मध्यप्रदेश सरकारच्या धर्तीवरती गरीब महिलांना मदत तसंच त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये लाभार्थी निश्चित करण्यासाठी एक जुलै ते पंधरा जुलै या कालावधीमध्ये अर्ज मागवण्यात आलेले होते, पण आता अर्ज करण्याची मुदत ही एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि या संदर्भातला निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. गरीब व गरजू महिलांसाठी ही योजना आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरणारी आहे असं सांगितलं जाते. या योजनेसाठी एक जुलैपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. एकतीस ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे. तसंच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासूनचा दरमहा रुपये पंधराशेचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आलेल्या होत्या, पण कागदपत्र बनवण्यासाठी राज्यभरातील तहसील कार्यालयांमध्ये गर्दी व्हायला लागली आणि राज्य सरकारने अधिकाधिक महिलांना सुलभपणे या योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजनेच्या निकषांमध्ये काही सुधारणा आणि अटी ज्या आहेत त्या शिथिल केलेल्या आहेत. विद्यमान सरकारच्या वतीनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना आखल्या जात आहेत. आज मात्र आपण या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती घेणार आहोत. पाच सोपे प्रश्न आणि त्याची पाच सोपी उत्तरं आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. खरं तर सरकारकडून महाराष्ट्रातील शेतकरी, विद्यार्थी, तरुण वर्ग, अल्पसंख्याक समुदाय या सगळ्यांसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली होती, पण सर्वाधिक चर्चा होतीये ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि तुम्ही सर्वत्र बघत असाल की या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता तहसील कार्यालयांवरती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आता या योजनेचा लाभ कुणाला मिळू शकतो? तर बघा, लाभार्थी जी महिला आहे ती महाराष्ट्राची रहिवासी असणं आवश्यक आहे. वयाची किमान एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत संबंधित महिलेला योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. अगोदर वयाची साठ वर्षापर्यंतच ही योजना लागू होती, पण आता मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही बैठक झाली त्याच्यामध्ये हे वय जे आहे ते पासष्ट पर्यंत वाढवण्यात आलेले आहे. योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा लाभ जो आहे तो देण्यात येणार आहे. सदर लाभार्थ्यांचं बँक खातं असणं बंधनकारक आहे. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या खात्यावरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसंच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे जर का त्या महिलेला पंधराशे रुपयेपेक्षा कमी लाभ येत असेल तर ती फरकाची रक्कम जी आहे ती सुद्धा या योजनेद्वारे त्या महिलेस देण्यात येणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही किंवा कोण या योजनेसाठी अपात्र असेल. आता हे सुद्धा त्या योजनेमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. जसं की ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. पण जर का अडीच लाखांच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे आणि हा सुद्धा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु बाह्य यंत्रणेद्वारे थर्ड पार्टी जर का कोणी कॉन्ट्रॅक्टवरती काम करत असेल, स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी जर का असतील ते मात्र अपात्र ठरणार नाहीयेत. लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ जर का घेतलेला असेल तर ती महिला सुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या सेवेमध्ये आहेत ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे हा मुद्दा अगोदर ठेवण्यात आलेला होता, पण हा मुद्दा वादग्रस्त ठरल्यानंतर या योजनेतून ही पाच एकर शेतीची अट जी आहे ती सुद्धा आता वगळण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर सोडून, त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे योजनेच्या लाभासाठी त्या महिलेकडे कोणतेही कागदपत्र असणं आवश्यक आहे. तर सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आधार कार्ड महत्त्वाचं आहे. या योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये आधी डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा ज्याला अधिवास प्रमाणपत्र म्हणलं जातं ते आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळेच खूप मोठ्या प्रमाणामध्ये तहसील कार्यालय किंवा इतर ठिकाणी गर्दीसुद्धा झालेली होती. पण आता जी महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते त्यांना हे अधिवास प्रमाणपत्र जर का उपलब्ध नसेल तर त्याच्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचं मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र हे इथले रहिवासी आहेत म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. त्याच्यामुळे आता महिलांनी त्या डोमिसाईल सर्टिफिकेटसाठी किंवा अधिवास प्रमाणपत्रासाठी गर्दी न करता ह्यापैकी कोणता पुरावा उपलब्ध आहे का ते बघणं गरजेचं आहे. नसेल तर तो अगदी सहजपणे उपलब्ध सुद्धा होऊ शकतो. परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत जर का विवाह केलेला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र जे आहे ते ग्राह्य धरलं जाणार आहे. यासोबतच सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. बँक खात्याचं जे पासबुक आहे त्याचं फर्स्ट पेज जे आहे त्याची झेरॉक्स कॉपी लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा एक फोटो लागेल, रेशन कार्ड लागेल, त्याची झेरॉक्स लागेल आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र सुद्धा द्यावं लागणार आहे. हे सर्व कागदपत्र लागणार आहेत. आता बऱ्यापैकी कागदपत्र जे आहेत ते आपल्याकडं उपलब्ध असणार आहेत. म्हणजे जसं म्हटलेलं आहे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला याच्यापैकी काही चालून जाईल. आधार कार्ड प्रत्येकाजवळ आहेच. बँक खातं जे आहे त्याच्या पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स लागणार आहे. एक फोटो तेवढा काढून घ्यावा लागेल, उपलब्ध असेल तर उत्तमच. आणि रेशन कार्ड मगाशी म्हणलं तसं. आता अर्ज जर का करायचा असेल तर त्याच्यासाठीची प्रक्रिया सुद्धा अगदी सुलभ ठेवण्यात आली. ते प्रक्रिया कशी आहे ते सांगतो. योजनेचा अर्ज जो आहे तो तुम्ही पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा त्या त्या तहसील कार्यालयामध्ये किंवा तुमच्या इथं आजूबाजूला सेतू सुविधा केंद्र जिथं असेल त्या ठिकाणी ऑनलाईन भरू शकता. तिथे जो कर्मचारी आहे तो निश्चितपणे ह्यासाठी मदत करेल. यासोबतच ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकांकडे नोंदणी करावी. शहरी भागामध्ये जर का महिला असतील तर त्यांनी वॉर्ड ऑफिसरकडे या संदर्भातली नोंदणी करावी लागेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवरती अर्जाचा नमुना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज जो आहे तो सुद्धा करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रामध्ये, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, वॉर्डमध्ये, सेतू सुविधा केंद्रामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हा भरलेला फॉर्म तिथे जो नियुक्त कर्मचारी आहे त्यांच्याकडून ऑनलाईन भरला जाईल आणि दाखल केलेल्या प्रत्येक अर्जाची यथायोग्य पोचपावती सुद्धा दिली जाणार आहे. आणि कृपया पोचपावती तुमच्या सोबत ठेवा, मिळाली नसेल तर मागून घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये अडचण येणार नाही. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, त्याच्यासाठी कोणताही रुपया देण्याची गरज नाही, कुणालाही एकही रुपया देण्याची गरज नाही. माझा नंबर पहिल्यांदा लागावा असं जरी वाटत असेल तरी सुद्धा जे जे लाभार्थी असणार आहेत त्या सर्वांना सरसकट ही रक्कम मिळणार आहे. त्याच्यामुळे गडबड करू नका, पैसे देऊ नका. अर्जदार महिलेने स्वतः त्या ठिकाणी फॉर्म भरताना उपस्थित राहणं आवश्यक आहे, जेणेकरून त्या महिलेचा फोटो काढता येईल आणि ई के वाय सी जे आहे ते करता येऊ शकेल. आता हे ई के वाय सी करताना रेशन कार्ड सोबत असणं गरजेचं आहे आणि स्वतःचं आधार कार्ड सुद्धा सोबत असणं गरजेचं आहे. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे या योजनेचा लाभ विधवा महिलांना मिळेल का, आणि त्याच्याविषयी चर्चा सुद्धा होताना दिसते. तर मुळामध्येच ही योजना ज्यावेळेस त्यांनी जाहीर केली तर कुणाला लागू असेल आणि कोण याच्यासाठी अपात्र असेल याची माहिती सुद्धा देण्यात आलेली होती. जर का एखाद्या महिलेला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रुपयांचा लाभ मिळत असेल तर ती महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यासाठी पात्र ठरणार नाहीये. बघा, राज्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत काही महिलांना पेन्शन मिळते, इंदिरा गांधी राष्ट्रीय पेन्शन योजनेचा सुद्धा लाभ मिळतो. जर का ही रक्कम पंधराशे रुपयेपेक्षा जास्त असेल तर त्या महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार नाहीत. पण जर का इतर कोणत्याही योजनेमधून त्यांना सपोज उदाहरणार्थ बाराशे रुपये मिळत आहेत तर तीनशे रुपयाचा जो फरक आहे तो मात्र निश्चितपणे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे त्यांना मिळू शकतो. तीनशे रुपयाचा फरक मी तुम्हाला सांगतोय.
तरीसुद्धा शासकीय कार्यालयामध्ये जाऊन याविषयीची अधिक आणि योग्य माहिती घेणं जास्त योग्य राहील. आता या योजनेवरती टीका मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसते. राजकीय हेतून ही योजना आणल्याचं सुद्धा म्हणलं जातंय. तरीसुद्धा राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच त्यांच्यावरती अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाच्या स्थितीमध्ये सुधारणा होण्यासाठी ही योजना फार महत्त्वाची आहे आणि ही योजना फार महत्त्वाकांक्षी असल्याचं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता बघा, परिपूर्ण योजना असं काही नसतं. प्रत्येक योजनेचे काही फायदे असतात, काही तोटे असतात किंवा त्याच्यामध्ये त्रुटी सुद्धा निश्चितपणे असू शकतात. पण याच्या पलीकडे जाऊन या योजनांचा विचार होणं गरजेचं आहे. या योजनेतून साध्य काय होणार आहे ते बघणं जास्त गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी अर्ज करत असताना काय काय अडचणी येत आहेत हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.